नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं swadhyay academy मध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण आज MPSC combine group B पूर्वपरीक्षा 2022चं विश्लेषण सुरू करतोय. इथून आपला 22चा पेपर सुरू झालाय. याच्या आधी 7 पेपर आपण घेऊन झाले. 7 पेपर म्हणजे जवळपास मित्रांनो बघा 700 क्वेश्चन्स. 700 क्वेश्चन्स हा काही जोक नाही आहे. 700 क्वेश्चन्स तुमच्या नजरेखालून गेले, तुमच्याशी टीचरने ते डिस्कस केले, तुम्हाला प्रश्नामधला कॉन्सेप्ट समजली आहे, सोबत प्रश्नामध्ये काही लॉजिक लावायचं असेल तर ते सुद्धा या 700 प्रश्नांमधलं तुम्हाला समजलं. उर्वरित 3 पेपर सुद्धा आता आपले होतील. एकूण 1000 क्वेश्चन्स आपण या ठिकाणी करणार आहे. तुम्ही विचार करा, 1000 क्वेश्चन्स तुमच्या परीक्षेच्या आधी पूर्णतः रिवाईज झाले तर त्याचा तुम्हाला किती जास्त फायदा मिळणार. ठीक आहे, तर बघा ग्रुप बी 22चा पेपर सुरू करतोय. लगेचच आपण पेपरकडे जाऊया. पहिलाच क्वेश्चन बघा, इथनं करंट आपलं सेक्शन सुरू होत आहे. ओके, करंट सेक्शन मधले क्वेश्चन्स आहे. वन लाइनर मधला क्वेश्चन आहे पहिला. बघा, कोणत्या अंतराळ संस्थेने अंतराळातून शुक्राच्या पृष्ठभागासाठी पहिली दृश्यमान प्रकाश प्रतिमा प्रकाशित केलेली आहे? ठीक आहे, म्हणजे शुक्र म्हणजे व्हीनस संदर्भात क्वेश्चन आहे. तर कुठली अंतराळ संस्था आहे की जिने व्हीनसचं आपल्याला पृष्ठभागाचे इमेजेस पाठवलेले आहे? ठीक आहे, तर कोणती संस्था आहे बघा ऑप्शनमध्ये बघा, युरोपियन स्पेस एजन्सी इसा, जॅक्सा म्हणजे जपानची आहे, त्याच्यानंतर नासा म्हणजे USAची आहे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर CNA आहे. ठीक आहे, तर याचं जे उत्तर आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नासा. ठीक आहे, तर नासाने हा प्रयोग केला होता. तर नासाने आपल्याला व्हीनसचे त्या वर्षी फोटोज पाठवलेले होते, त्याच्यामुळे हे चर्चेत होतं. अदरवाईज हे तसं बघितलं तर GK today मधला करंट अफेअर आहे, त्याच्यातनंच आयोगाने विचारलं होतं. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. याच्यातनं आपल्याला काय कळालं की आपण जसं इस्रोचे काय काय प्रोजेक्ट लक्षात ठेवतो, त्याच्यासोबत आपल्याला इतर देशांच्या सुद्धा अंतराळ मोहिमा ह्या लक्षात ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती सुद्धा आयोग प्रश्न विचारतो. ठीक आहे, हा आपल्याला की टेक अवे आहे याच्यामधला. तर दुसरा प्रश्न लगेचच बघूया. सस्टेनेबल इंटरनॅशनल फायनान्सिंग स्कीम कोणत्या जागतिक संघटनेशी संबंधित आहे? ठीक आहे, आता हा प्रश्न आहे बघा, हा प्रश्न पण तसं बघितलं तर करंट अफेअर मधला आहे, पुन्हा आयोगाच्या सोर्स मधलाच प्रश्न आहे, ॲज it is आयोगाने कॉपी केलेला आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला हा प्रश्न डील करायचं थोडंसं लॉजिक सांगतो, म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला उत्तर माहिती नाहीये तरी आपण कसं पोहोचतोय बघा. याच प्रश्नाचं जेव्हा तुम्ही इंग्लिश व्हर्जन बघता, ठीक आहे, इंग्लिश ट्रान्सलेशन तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तुम्हाला इथे लक्षात येतं की इथे आयोगाने म्हटलंय खालीलपैकी कोणती ग्लोबल संस्था आहे. ठीक आहे, which of the following is a global organisation for sustainable international financing scheme. ठीक आहे, मग आता तुम्ही मला सांगा इथे ग्लोबल म्हटलंय, ठीक आहे, आणि खाली ऑप्शन्स बघा, G20 आहे, आशियान आहे, ब्रिक्स आहे आणि इकडे सार्क आहे. ठीक आहे, तर हे 4 ऑप्शन्स आहे. या 4 पैकी आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे की आसियान झालं किंवा ब्रिक्स झालं किंवा सार्क झालं, या तिन्ही रिजनल ऑर्गनायझेशन आहेत.
ठीक आहे, रिजनल ऑर्गनायझेशन, ज्याला मराठीमध्ये आपण क्षेत्रीय आंतरराष्ट्रीय संस्था किंवा संघटना असं म्हणूया. ठीक आहे, जागतिक किंवा ग्लोबल कुठली, तर याच्यामधली जागतिक किंवा ग्लोबल जी आहे ती फक्त G20 आहे. G20चा मुळातच फुल फॉर्म ग्लोबल 20 आहे. ओके, G20 मधला जी काय करतो, जीचा फुल फॉर्म काय, ग्लोबल 20. ठीक आहे, तर याच्यावरनं तुम्ही याला कनेक्ट करायला पाहिजे होतं. पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, म्हणजे मला एक्झॅक्टली माहिती नाहीये तरी सुद्धा मी उत्तरापर्यंत पोहोचतोय, कारण मी कीवर्डला उचलतोय. इथला मी ग्लोबल कीवर्ड उचलला आणि तो मी प्रश्नातल्या ऑप्शनशी मॅच केला. मला लक्षात आलं ह्या 3 रिजनल ऑर्गनायझेशन्स आहे, या 3 मी कट केल्या, कॅल्क्युलेटेड गेस मी घेतला, पर्याय क्रमांक 1ला मार्क केलं, माझं उत्तर बरोबर आलं. अशा पद्धतीने आपल्याला पेपरमध्ये जायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 3 नंबरचा, ग्राहक संरक्षण कायदा 2019च्या बाबतीत खालीलपैकी कुठले विधान चुकीचे आहे असं आपल्याला विचारले. ठीक आहे, आता बघा त्या वर्षी जो कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट आहे आपला, हा चर्चेमध्ये होता. ग्राहक संरक्षण कायदा ऑलरेडी आपण यूट्यूबला हे लेक्चर घेतलंय, कारण हा राज्यसेवा मेन्सचा टॉपिक आहे, त्याच्यामुळे आपली जी कायदे सिरीज आहे, ठीक आहे, यूट्यूबला आपली कायदे सिरीज आहे, फ्रीमध्ये सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट 2019 आपण हा कव्हर केला होता, पूर्ण डिटेलमध्ये कव्हर केला होता. सोबतच तुम्हाला सांगतो, आपलं जे सुपर करंट अफेअर्स आहे, ठीक आहे, तर त्याच्या एडिशनमध्ये सुद्धा आपण हा टॉपिक घेतला होता आणि त्याच्यातनं मुलांचा सॉल्व्ह झाला होता हा जो प्रश्न आहे तो. ठीक आहे, तर प्रश्न बघूया. हा कायदा 20 जुलै 2020 पासून लागू झाला, हे स्टेटमेंट बरोबर आहे. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरील अनुचित व्यापार प्रतिबंध नियमांचा समावेश या कायद्यात करण्यात आला आहे. म्हणजे आधीचा जो कायदा आहे, याच्या आधी तुम्ही लक्षात घ्या की 1986चा कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट होता, त्याला पूर्णतः रिप्लेस करून 2019चा नवीन कायदा आलाय. आणि जुना जो कायदा होता ना, याच्यामध्ये ई कॉमर्स हा विषय ऍड केलेला नव्हता. ठीक आहे, कारण तुम्ही विचार करू शकता 1986मध्ये तो कायदा बनवला. ई कॉमर्स आत्ता मागच्या 10 वर्षांमध्ये आपल्याकडे ट्रेंडिंगमध्ये. ठीक आहे, तर मग त्याच्यामुळे आपल्या लक्षात येईल की अपडेटेड ऍक्ट जो आहे, नवीन कायदा जो आहे, याच्यामध्ये ई कॉमर्स प्लॅटफॉर्मला ऍड केलेलं होतं. दुसरं स्टेटमेंट सुद्धा पूर्णतः बरोबर. तिसरं स्टेटमेंट बघा, ग्राहक विवाद निवारण आयोग, ठीक आहे, कन्झ्युमर रिड्रेसल कमिशन, ठीक आहे, तर हा जो आयोग आहे जिथे तुम्ही तक्रारी घेऊन जाऊ शकता, ठीक आहे, तर याच्या नियमानुसार 10 लाख रुपयांपर्यंतच्या तक्रारींसाठी कुठलेही शुल्क आकारले जाणार नाही. तर हे स्टेटमेंट रॉंग आहे मित्रांनो, कारण का इथे 10 लाख नसून 5 लाख पाहिजे. 5 लाखांपर्यंत जर तुमचा डिस्प्यूट असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला कोणतेच शुल्क नाही आहे. 5 लाख ते 10 लाख असेल तर तुम्हाला 400 किंवा 500 रुपये शुल्क आहे, आणि जशी जशी अमाऊंट वाढत जाते तसं तसं यातलं शुल्क सुद्धा किंवा फीस सुद्धा वाढत जाते. ठीक आहे, तर सी नंबरचं स्टेटमेंट आपलं चुकीचं आहे. खाली पर्यायी उत्तरे बघा, आपल्याला चुकीचंच विचारलंय, तर इथे दिसतंय आपल्याला पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर येईल.
ठीक आहे, विधान सी हे चुकीचं. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. इन्फॉर्मेशन मधला क्वेश्चन आहे, त्या वर्षी सर्वांना माहिती होता, सहज सुटला असता. आता दुसरा एक पद्धतीने जाऊया. दुसरी पद्धत शिकवणं सुद्धा माझं काम आहे. बघा इथे आपल्याला काय विचारले, चुकीचं विचारले. समजा मला याच्यातलं काही माहिती नाहीये असं मी अज्युम करतो की मला एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन माहिती नाही. जेव्हा पण की आपल्याला चुकीचं किंवा रॉंग विचारलेलं असतं ना, तेव्हा आपलं लॉजिक काय असतं. आता ते लॉजिक तुम्ही लक्षात घ्यायला तुम्हाला जेव्हा बरोबर विचारले, ठीक आहे, तर बरोबर विचारणं असलं तर याच्यामध्ये आपण काय म्हटलोय की इन्क्लुझिव्ह ऑप्शनकडे आपला कल असला पाहिजे किंवा ऑल ऑफ the अबवकडे आपला कल असला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये बरोबर विचारलं तर जास्तीत जास्त ज्याच्यात समावले असं ऑप्शन घ्यायचं आहे. पण ते जर चुकीचं विचारलं ना मित्रांनो, चुकीचे जर विचारले तर याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं, मिनिमम रिजेक्शन करायचं. ठीक आहे, हे दोन्ही लॉजिक जे आहे ते एकमेकांच्या परस्पर विरोधी आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायला सोपे आहे. बरोबर विचारलं तर जास्तीत जास्त घेऊन जायचं आणि चुकीचं विचारलं तर कमीत कमी आपलं उत्तर असलं पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त बरोबरच असण्याचे चान्सेस असतात. चुकीचं असलं की मिनिमम रिजेक्शनचा रूल फॉलो करायचा आहे. आता इथे मी येतो, मला विचारले चुकीचं स्टेटमेंट कुठले, मी डोकं काय लावेल की मला मिनिमम रिजेक्ट करायचं आहे. तर इथे मला दोन ऑप्शन्स दिसत आहे, हे मी कट केले. माझा प्रश्न मी पुन्हा 50-50 पर्यंत आणून सोडला. 50-50 वाला क्वेश्चन मी एनी केसमध्ये मार्क करत असतो. मी या दोघांपैकी एक कुठलं तरी कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन मार्क करेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडू शकत होतो. ठीक आहे, दोन्ही अप्रोचने गेलं तरी उत्तर यायचे चान्सेस आहे. 4 नंबरचा प्रश्न बघा, नुकताच प्रक्षेपित केलेला NROL 85 हा कोणत्या देशाचा गुप्तचर उपग्रह आहे? पुन्हा हा प्रश्न जो आहे तो या मॅगझिनमधला आहे. याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 4 USA आहे. ठीक आहे, स्ट्रेट वन लाईनर याच्यातनं विचारला होता. ऑप्शन्स सुद्धा इकडचे तिकडे केले नव्हते आयोगाने, ऑप्शन्स पण तेच दिले. पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, ओमिक्रॉन प्रकार शोधणारे भारतातले पहिले RT-PCR kit ओमिश्युअर हे कोणत्या कंपनीने विकसित केलेले आहे? हे सुद्धा चर्चेत होतं. टाटा MD या कंपनीने ओमिश्युअर हे किट त्या ठिकाणी विकसित केलं होतं, त्याच्यावरच आयोगाने प्रश्न विचारला होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर आहे. ठीक आहे, पुढे जातो. पुढचा प्रश्न बघा, खालील वर्णनावरून व्यक्ती ओळख. आता हा जो प्रश्न आहे हा पुन्हा आपल्या करंट अफेअर्स मधनं सॉल्व्ह होत होता, सुपर MPSC current affair मधनं हा सॉल्व्ह होत होता. 2013 मध्ये यांनी प्रथम माई या चित्रपटामध्ये काम केले. आता इथनं आपल्याला लक्षात येणार नाही कदाचित. ग्रॅमी पुरस्काराकरिता नामांकन मिळवलेल्या पहिल्या भारतीय गायिका आहे, याच्यातनं पण आपल्याला कदाचित येणार नाही. पण हे बघा, नुकतेच महाराष्ट्र भूषण 2021 यांनी सन्मानित करण्यात आले आहे. ठीक आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा आपण घेतलेला होता तेव्हाच्या करंट अफेअरमध्ये, त्याच्यामुळे हे लक्षात यायला पाहिजे होतं की तेव्हा आशा भोसले यांना महाराष्ट्र भूषण मिळालं.
या एका वाक्याने आपण उत्तरापर्यंत पोहोचलो. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय माहिती का मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे आत्ताचे महाराष्ट्र भूषण 17वा आणि 18वा. ठीक आहे. 17वा जो आहे तो आहे 2022चा आणि 18वा जो आहे 2023चा. 17वा कोणाला मिळाला आहे? आप्पासाहेब धर्माधिकारी, ठीक आहे, यांना मिळालेला आहे. आणि 18वा कोणाला मिळालेला आहे? अशोक सराफ. ठीक आहे. तर हे करंटमधनं आपण कनेक्ट केलं. आपण काय लक्षात ठेवलं, जर महाराष्ट्र भूषण 21 वरती पुरस्कार आलाय तर महाराष्ट्र भूषण 22 आणि 23 वरती सुद्धा पुरस्कार येऊ शकतो, विचारला जाऊ शकतो, म्हणून आपण हे दोन्ही लक्षात ठेवूया. ठीक आहे. तर मागच्या वर्षाचे करंट करायचा आपला हाच उद्दिष्ट आहे की त्याच्यातनं टॉपिक आणि ट्रेंड अनालिसिस करायचं आणि तो या वर्षीच्या करंटशी कनेक्ट करायचा. ठीक आहे. चला पुढे जाऊ. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या संस्थेने चेक पेमेंटसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टम विकसित केलेली आहे? ओके. आता हा प्रश्न समजा मला काहीच माहिती नाही, एक्झॅक्टली मला काहीच माहिती नाही, इथे मी इटिमॉलॉजीची अप्रोच फॉलो करतोय. मला दिसतंय की प्रश्नामध्ये पेमेंट हा शब्द आहे. ठीक आहे, पेमेंट. ओके. आता उत्तरामध्ये बघा, National Payment Corporation of India, नंतर आहे रिझर्व्ह बँक, नंतर आहे नीती आयोग, नंतर आहे अर्थ मंत्रालय. तर पेमेंटला मी पेमेंटशी कनेक्ट केलं, पर्याय क्रमांक 1 माझा आन्सर आहे. ओके, NPCI मार्फतच हे पॉझिटिव्ह पे सिस्टम आणलं होतं, तर पर्याय क्रमांक 1 माझा आन्सर. ठीक आहे. बघा इथे मला एक्झॅक्टली माहिती नाहीये, पण मी इटिमॉलॉजीने गेलो, या शब्दाला या शब्दाशी कनेक्ट केलं, इतर 3 शब्दांमध्ये कनेक्ट होत नव्हतं, पर्याय क्रमांक 1 मी मार्क करून आलो, माझं उत्तर बरोबर आलं. ठीक आहे. तर माहिती नसताना अशा पद्धतीने सुद्धा आपण गेलं पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या महत्वाकांक्षी गगनयान अंतरिक्ष मोहिमेला खालीलपैकी कोणत्या देशाचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभलेले आहे? तर गगनयान जे आहे हे चर्चेमध्ये होतं, आपण सुद्धा हा टॉपिक घेतला होता. याचं उत्तर आहे फ्रान्स, पर्याय क्रमांक 4, कारण फ्रान्स भारताला मदत करणार आहे गगनयान या विषयासाठी. ठीक आहे, पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण याचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? पुन्हा एकदा नियुक्त्यांवरती प्रश्न आहे, हा सांगतो मी तुम्हाला. अजय भूषण पांडे यांची तेव्हा नियुक्ती झाली होती, पर्याय क्रमांक 1 त्याचा आन्सर. ठीक आहे, याच्यातनं आपल्याला समजलं काय की नियुक्त्या आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. महत्वाच्या बॉडीजवरती जे जे लोक नियुक्त झाले याच्यावरती आयोग वारंवार प्रश्न विचारतो, असा आपल्याला ट्रेंड कळालेला आहे. त्याच्यामुळे आपण या वर्षी म्हणून ज्या करंट अफेअर्समध्ये नियुक्त्या केल्या त्या लक्षात ठेवणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 10वा, सर्वोच्च न्यायालयाच्या ऑक्टोबर 2021 मध्ये न्यायमूर्ती RV Ravindran समिती खालीलपैकी कोणत्या उद्देशासाठी नेमलेली आहे? ठीक आहे, हा आपल्या करंट अफेअरमधनं कव्हर झालेला क्वेश्चन होता, आपल्याच नाही सर्वांनीच कव्हर केलं होतं, त्याच्यामुळे एकटा आपलाच रोल नाही आहे. तर हे माहीत होतं रवींद्रन समिती कशासाठी आहे, ही पेगासस या प्रकरणासाठी चौकशी समिती. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, पुढे जातो. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने My CGSS mobile app launch केलेले आहे? ठीक आहे, बघा आता हा प्रश्न लॉजिकल आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मी दाखवले आतापर्यंत 3 प्रश्न आपण असे सोडवले, इन्फॉर्मेशन माहीत नसताना सुद्धा आपण उत्तरापर्यंत पोहोचलोय. ठीक आहे, किंवा आपण 50-50 पर्यंत तरी पोहोचलोय. 2 प्रश्नांमध्ये आपण उत्तरापर्यंत पोहोचलो, एका याच्यात 50-50 पर्यंत पोहोचलो. इथे सुद्धा उत्तरापर्यंत जाता येते बघा, My CGHS. आता याच्यामध्ये काय बघा, इथे तुम्हाला एज्युकेशन मिनिस्ट्री दिसते, इथे पर्यटन म्हणजे टुरिझम मिनिस्ट्री दिसते, इथे आरोग्य म्हणजे हेल्थ मिनिस्ट्री दिसते आणि इथे कल्चरल मिनिस्ट्री दिसते. ठीक आहे, आता हे याचा जो फुल फॉर्म आहे ना तो आपल्याला गेस करायचा आहे की कशाशी कनेक्ट होऊ शकतो. ओके, याच्यात दोन गोष्टी, एक तर सी फॉर कल्चर असं पण तुम्ही गेस करू शकत होते, काही लोकांनी तसं करून सांस्कृतिक पण मारलं असेल, आणि याच्यातल्या एचला मी हेल्थशी कनेक्ट केलं तर असं सुद्धा कनेक्ट करून पर्याय क्रमांक 2 मार्क करू शकतो. ॲटलिस्ट हे 2 तरी तुम्ही इलिमिनेट करताय. ठीक आहे, म्हणजे यांचं कुठंच तुम्हाला कनेक्ट लागत नाही. ठीक आहे, आता मी याचं उत्तर सांगतो. याचं जे फुल फॉर्म आहे तो आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम हा फुल फॉर्म आहे. My CGSS जे ॲप आहे त्याचा फुल फॉर्म आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम. तर हे आरोग्य मंत्रालयाने सुरू केलं होतं. सर्व केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या ज्या योजना आहेत त्या एकत्रित या ॲपवरती सगळ्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीचं हे ॲप लॉन्च केलं होतं. हा प्रश्न सुद्धा पुन्हा या मॅगझिनमधला आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. ॲटलिस्ट मी तुम्हाला सांगितलं की याच्या ॲक्रोनिमशी तुम्ही काहीतरी कनेक्ट करून किमान 2 ऑप्शन तरी कट करणं इथे अपेक्षित आहे, जर एक्झॅक्टली माहिती नसेल तर. ठीक आहे, पुढे 12 नंबरचा प्रश्न, कोणत्या देशाने 2022चा कॉम्पिट्स ॲक्ट लॉन्च केलेला आहे? ठीक आहे, आता हा असा प्रश्न आहे ते लॉजिक सुद्धा लागत नाही, लॉजिकचे पण लिमिटेशन आहे. कॉम्पिट्सवरनं काय कनेक्ट करणार तुम्ही? ठीक आहे, जर एक्झॅक्टली माहिती नाही तर मग अशा केसमध्ये थोडंसं स्किप केलेलं पण चालतंय. याचं उत्तर जे आहे ते मी सांगतो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 USA किंवा अमेरिका. ठीक आहे, अमेरिकेचाच कॉम्पिट्स ॲक्ट आहे, त्याच्यावरती हा प्रश्न विचारलेला होता.
पुन्हा याचं पण मी सांगतो की हा पुन्हा एकदा मित्रांनो हा मॅगझिनमधला आहे, GK today मॅगझिनमधला क्वेश्चन आहे. ॲज it is आयोगाने त्या मागच्या 1-2 वर्षांमध्ये जेव्हा आपण ते ब्रेक केलं होतं की आयोगाने GK today मॅगझिनचा रेफरन्स वापरून या ठिकाणी क्वेश्चन्स काढतंय, तर त्या 2-3 वर्षांमध्ये बरेच प्रश्न यायचे. ठीक आहे, पुन्हा एकदा आता रिसेंटमध्ये तो थोडासा ट्रेंड कमी होतोय, कारण आयोग मिक्स करतोय, काही प्रश्न इथनं काही प्रश्न जे आपली कोर इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामधनं मिक्स करतोय आयोग सध्या, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही करायचं असतं. ठीक आहे, म्हणून आपण आपल्या कोर्समध्ये सुद्धा दोन्ही कंपोनंट केले, एक MPSC super आहे आणि सोबत एक मंथली बुलेट पॉईंट आहे, हे दोन्ही कंपोनंट आपण घेतले आहेत. 13 नंबरचा प्रश्न बघा, 16वी जागतिक युवा तिरंदाजी ऑगस्ट 2021 मध्ये कोणत्या देशात झाली? याचं उत्तर आहे पोलंड. ठीक आहे, पोलंडमध्ये झाली होती. फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे, आजच्या दृष्टीने रिलेव्हंट नाही आहे. कुष्ठरोगासाठीचा आंतरराष्ट्रीय गांधी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, हा जो मिळाला होता हा भूषण कुमार यांना मिळालेला होता. ठीक आहे, मला नाव आत्ताच्या दृष्टीने लक्षात ठेवायचं नाहीये, फक्त तुम्हाला एक काय लक्षात ठेवायचं आहे की जे पुरस्कार म्हणून आपण करंटमध्ये वन लाईनर स्वरूपात दिले ते करून जायचे, कारण असे छोटे मोठे पुरस्कार सुद्धा आयोग विचारतो. पुढे जातो, पशुधन गणना 2019 नुसार महाराष्ट्र राज्याचा देशामध्ये पशुधनाच्या बाबतीमध्ये कितवा क्रमांक लागतो? ठीक आहे, तर तो 7वा क्रमांक लागतो, हे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपले करंटचे क्वेश्चन्स या ठिकाणी संपले. या ठिकाणी मी थांबतो, पुढच्या क्वालिटीच्या सेक्शनमध्ये आपण भेटूया. ओके.